माजी आमदार संजय भाऊ धोटे साहेब, तुमचं स्वागत आमच्या चॅनलच्या माध्यमातून. आम्ही तुम्हाला विचारू इच्छितो, देशामध्ये खूप काळापासून जातीनिहाय जनगणनेचं प्रकरण जे आहे ते हो चालू होतं, नागरिकांची मोठी डिमांड होती. आता पंतप्रधान मोदी साहेबांनी कॅबिनेटमध्ये प्रस्ताव पारित केलेला आहे. तर प्रश्न असा की या निर्णयाचा देशाला कशा पद्धतीचा फायदा होईल? जातीनिहाय जनगणना झाली तर समुदायाला म्हणून कशा पद्धतीचा फायदा होईल, काय सांगाल?
सर्वप्रथम पंतप्रधान मोदीजींनी मोदी सरकारने जो निर्णय घेतला की जातनिहाय जनगणना यावेळेला व्हावी आणि त्या दृष्टीनं मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आणि याचा फायदा ओबीसी समाजातल्या सर्व अठरा पगड जातीच्या लोकांना होणार आहे आणि ज्याची जितकी संख्या त्याच्याप्रमाणे त्यांना प्रतिनिधित्व सुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे नोकऱ्या असेल किंवा निवडणुका असेल किंवा बाकी ज्या स्थानिक कुठल्याही संधी असेल तर त्या संधींचा फायदा ओबीसी समाजाला मिळणार आहे आणि त्या त्याची एक्झॅक्ट कल्पनासुद्धा लोकांना येणार आहे आणि त्याच्यामुळे सर्वसमावेशक सर्व जातींना सामावून घेतल्यामुळे समाजामध्ये जो असंतोष होता तो सुद्धा दूर होणार आहे आणि म्हणून या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि याचा निकाल सुद्धा चांगला लोकांना दिस दिसणार आहे.
जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी हमला केला, पर्यटकांचे तिथे बळी गेले. त्यानंतर युद्ध अशी परिस्थिती देशावर उद्भवली, समजा पाकिस्तानसोबत युद्ध झाल्यासारखी परिस्थिती होती, त्यावर आपण आता विजय प्राप्त केल्याची एक आहे. देशभरामध्ये तिरंगा यात्रेच्या माध्यमातून जल्लोष साजरा केला जात आहे. काल तुमच्याकडेही तिरंगा यात्रा तुमच्या नेतृत्वामध्ये निघाली, काय सांगाल?
संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी घटना वीस एप्रिलला घडली आणि दहशतवाद्यांनी जवळपास सव्वीस सत्तावीस निरपराध लोकांना धर्म विचारून त्यांना मारण्यात आलं. याचा उत्तर आपल्या भारत देशाने आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वात दिलं आणि भारतीय भारताच्या सैन्य दलांचं तसेच पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाचं आम्ही अभिनंदन करतो की एक दहशतवाद्यांना चांगला धडा शिकवण्यात आला आणि जवळपास शंभराहून अधिक दहशतवादी मारले गेले पाकिस्तानातले आणि जवळपास अकरा मुख्य अड्डे उडवण्यात आले आणि त्याच्यामुळे आज संपूर्ण जगाला भारतानं आपली ताकद दाखवली आणि या संपूर्ण घटनेमुळे देशात एक एकतेचं वातावरण निर्माण झालं आहे आणि पंतप्रधान ने मोदीजींच्या नेतृत्वात भारत सक्षम आहे आणि सुदृढ आहे ही भावना सुद्धा लोकांमध्ये निर्माण झाली. ही एक फार मोठी उपलब्धी आपल्यासाठी आहे आणि भारत आज सक्षम देश आहे. जसा अर्थ आर्थिकदृष्ट्या तो सबळ होत आहे तसा सामरिकदृष्ट्या सुद्धा, सैन्य दलाच्या दृष्टीनं सुद्धा, लष्कराच्या दृष्टीनं सुद्धा भारत सक्षम देश म्हणून समोर येणार आहे जगाच्या समोर.
राज्याच्या बाबतीत बोलायला गेलं तर राज्यामध्ये मागील चार वर्षापासून किमान स्थानिक निकाय संस्थेचे इलेक्शन झाले नव्हते, निवडणुका लागल्या नव्हत्या, त्यामुळे लोकल बॉडी नसल्यामुळे नसल्यामुळे विकास कामावर त्याचा दुष्परिणाम झाला असं बोलताय. तुम्ही माजी आमदार आहात, जनतेच्या मनातील वर्तमान आमदारही तुम्हीच आहात. आता सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, येणाऱ्या चार महिन्यामध्ये स्थानीय निकाय संस्थेच्या निवडणुका घ्या, या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता? या निर्णयाचा जनतेला काय फायदा होईल?
या निश्चितपणे या याची वाट मागील दोन वर्षापासून लोक पाहत आहे, कारण ही जी खालची जी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा स्वराज संस्थाच्या नगर परिषदा असेल, या स्थानिक लोकांचे डे टू डे यांच्या लोकांचे जे प्रश्न निगडीत असतात त्याच्याशी जुळलेले असतात आणि या निवडणुका प्रलंबित होत्या. आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानं या निवडणुका घेण्याचे आदेश दिले, त्याच्यामुळे निवडणूक आयोग तयारीला लागलेला आहे आणि या संदर्भात निश्चितपणे या जुन्या ओबीसीच्या निर्णयाच्या आधारावर किंवा जुन्या जनगणनेच्या आधारावरच निवडणुका होतील आणि या नव्या निवडणुकांमध्ये बऱ्याचशा स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांना, नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल अशी अपेक्षा ठेवून बरेचसे कार्यकर्ते कामाला लागले आहे. आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून सुद्धा स्थानिक पातळीवर कामाला लागलेलो आहोत. निश्चितपणे महाराष्ट्र सरकारच्या शेतीच्या संदर्भात घेतलेले धोरण असेल किंवा महसूल विभागाचे धोरण असेल, या संपूर्ण याच्यात देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात नवी नव्या नेतृत्वात आणि युतीच्या माध्यमातून चांगले रिझल्ट आम्हाला मिळतील अशी अपेक्षा सुद्धा या ठिकाणी मला आम्हाला वाटते.
तुमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पक्षाच्या मंडळ अध्यक्षाच्या असो, जिल्हा अध्यक्षाच्या असो नियुक्त्या पे थांबलेल्या आहे, रखडलेल्या आहे. यामध्ये काही जनमानस असा होत आहे की पक्षांतर्गत गडबाजी असल्यामुळे चंद्रपूर जिल्ह्याची घोषणा अजूनही झाली नाही, यावर तुमचं काय मत आहे?
नाही, या संदर्भात पक्षाने पक्षाने निरीक्षक पाठवले. निवडणूकच्या संदर्भात पक्ष संघटनेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यात काही आक्षेप आले होते. ते आक्षेप चंद्रपूरच्या संदर्भात होते, राजुऱ्याच्या संदर्भात होते. त्याचं आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी निश्चित पुन्हा परत निरीक्षक पाठवून लोकांचे मतं आणि यांचे जाणून घेतले आणि त्याच्या निर्णयासाठी आता प्रलंबित आहे चंद्रपूर महानगर आणि चंद्रपूर जिल्हा ग्रामीण आणि स्थानिक पातळीवरचे काही मंडळाच्या नियुक्त्या आता लवकरच या हप्त्यात होण्याची शक्यता आहे आणि निश्चितपणे चांगले आम्ही आशावादी आहोत त्या बाबतीत.
तुमच्या नावाची चर्चा जिल्हाध्यक्ष पदासाठी होते, अशा पद्धतीची चर्चा पुऱ्या जिल्ह्यात आहे. काय तुमच्या नावाची चर्चा आहे, काय सांगाल?
जिल्ह्याच्या संघटनपदी, जिल्हाध्यक्षपदी यापूर्वी सुद्धा मला आदरणीय बावनकुळे साहेबांनी या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी मला विचारलं होतं, परंतु मी त्यावेळी नकार दिला होता. परंतु यावेळेला स्थानिक जिल्ह्यातल्या आमदार मंडळींनी, काही जिल्ह्यातल्या नेतृत्वाने आणि माजी खासदार हंसराज अहिर असेल, जोरगेवारजी असेल, बंटी भांगडियाजी असतील आणि देवतळेजी असतील, त्या संपूर्ण लोकांनी म्हटलं की एक जिल्ह्यात सर्वसमावेशक सगळ्यांना घेऊन चालणारा नेतृत्व म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो आणि म्हणून तुम्ही यावेळेला होकार द्यावा आणि म्हणून माझं नाव त्यांनी पाठवलं. मी स्वतः खूप इच्छुक नव्हतो, परंतु यांनी नाव पाठवलं त्याच्यामुळे मी होकार दिला आहे.
पक्ष संघटनेने जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी तुमच्याकडे दिली तर कशा पद्धतीची कार्यकाळ गाजवणार आहात तुम्ही, कशा पद्धतीची रणनीती तुमची राहणार आहे पक्ष बळकटी करता?
आमचं निश्चितपणे आमचं सर्व सर्वसामान्य तळागाळातला माणूस हा आमचा केंद्रबिंदू आहे आणि सर्वसामान्य माणसाचे कामं व्हावे. बाकी मोठ्या लोकांचे कामं होतात, परंतु सर्वसामान्यांचे कामं व्हावे आणि सगळ्यांना घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊनच निश्चितपणे पक्ष संघटना चालवावी या मताचा मी व्यक्तिगतरित्या आहो आणि तशी संधी उपलब्ध झाल्यास निश्चितपणे आम्ही याचा पक्ष संघटनेचा आणि शासनाच्या धोरणाचा फायदा सर्वसामान्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.